5(2) नुसार प्रभाग रचना उत्तर पूर्वेतून होणं गरजेचं आहे, तर ती खरी म्हणजे टिटवाळ्यातून होणं गरजेचं. प्रारूप नकाशा जेव्हा प्रकाशित झाला, सापाड्यातून प्रभाग क्रमांक 1 पासून सुरुवात केली आणि म्हणजे नियम डावलून पूर्णपणे केलेले आहे. माझी हरकत क्रमांक 2, डोंबिवली पश्चिमेला एकंदरीत जर तुम्ही बघायला गेलात तर तीन म्हणजे उरलेल्या 3 प्रभाग 3-3चे 2 प्रभाग होणं गरजेचं असतं. नुसार परिशिष्ट 1 वर जर तुम्ही 4-4 होणे गरजेचे आणि शेवटचे उरलेले नाही. मी निवडणूक आयोगांना पत्र लिहिलेलं आहे की जो प्रारूप विकास आराखडा जो नकाशा जो प्रकाशित करण्यात आला तोच मुळात शासनाने नगर विकास खात्याने जो GR काढलेला आहे की निर्देश दिलेले आहेत की कशा पद्धतीने प्रभाग रचना करावी, त्यालाच बगल दिलेले कंप्लीट. खरं म्हणजे उत्तर पूर्वेतून ती प्रभाग रचना टिटवाळ्यातून होणं गरजेचं आहे, तर साधारण सापाड्यातून त्याला एक प्रभागातून ती रचना केलेली आहे. त्याच पद्धतीने डोंबिवली पश्चिमेला तुम्ही जर बघाल तर तिथे 18 प्रभाग आहेत. 18 प्रभागानुसार सुरुवातीचे प्रभाग हे 4-4चे होणं गरजेचं आहे आणि शेवटचे उरलेले प्रभाग 2-3चे किंवा शेवटचा एक प्रभाग 5चा होणं हे शासनाने निर्देश दिलेल्या 5-3च्या नुसार होणं गरजेचे असताना सुद्धा तर डोंबिवली पश्चिमेला एक सुरुवातीचा प्रभाग 3चा केला, नंतर 3 4चे गेले आणि शेवटचा प्रभाग 3चे गेले. तसंच तिसरी माझं हरकत अशी आहे की ग्रामीण मध्ये जेव्हा 27 गावं वगळण्याचा विषय झाला तर त्यातून 18 गावं वगळण्यात आली आणि 13 नगरसेवकांचे नगरसेवक पद रद्द करण्यात आलं. तर त्यानंतर 2020च्या नंतर कुठलाही GR आलेला नाही की ते घ्यावा किंवा त्यांना न घ्यावा, तरी सुद्धा त्या 18 गावांना या प्रभाग रचनेमध्ये एकत्रित करण्यात आली आहे. म्हणजे उद्या ही 18 गावं शासनाने वगळण्याचा जर भाग दिला तर कुठल्या नगरसेवकाचं पद घालवणार आहे किंवा कुठला ती प्रभाग रचना तुम्ही कमी करणार आहात. म्हणजे ती 18 गावांची प्रभाग रचनाच वेगळी करणं गरजेचं असताना शासनाच्या पूर्णपणे GRचा त्यांनी इथेच उल्लंघन केलेलं आहे. त्यानुसार आम्ही शासनाकडे निवडणूक आयुक्ताकडे त्याची मागणी केलेली आहे आणि याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करणार आहोत की साहेब, खऱ्या अर्थाने लोकशाहीला याच्यावर आघात होईल आणि जर मुख्यमंत्री साहेब जर लक्ष देत नसेल तर मग शासनकर्त्यांना म्हणजे हे सगळं जे काळा बाजार चाललेला आहे किंवा जी प्रभाग रचनेची जी मनमानी कारभार चाललेला आहे यांना तुमची साथ आहे का हे लक्षात येईल. आणि मग जर तुम्हाला विरोधी पक्ष सर्व नायनाट करायचा असेल किंवा विरोधी पक्षांना समजा नेस्तनाबूत करायचं असेल तर मग तुम्ही असं डिक्लेअर करा की आम्ही आमचे प्रभाग रचना करतो आणि आम्ही आमचे नगरसेवक निवडून घेतो. म्हणजे तुम्ही या भविष्यामध्ये लोकशाही जिवंत ठेवणार आहात की नाही हा खरा मुळात प्रश्न उद्भवतो. आणि हा प्रश्न सातत्याने सुरुवातीला प्राथमिक सुद्धा आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. आता निवडणूक आयोगालाही कळवलंय, मुख्यमंत्र्यांनाही कळवणार आहोत आणि भविष्यात या गोष्टी नाही केल्या तर मोठ्या प्रमाणावर याच्यावर आम्ही आवाज उठवणार.